सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ माझ्या सर्व मैत्रिणींसाठी, सर्व महिलांसाठी आहे, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर हे चॅनल आपलं सर्वांचं आहे, म्हणून नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. एकदा का आषाढी एकादशी झाली की चातुर्मास सुरू होतो आषाढी एकादशीपासून, आणि चातुर्मासात पहिला पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. बाहेर वातावरण कसं पावसामुळे हिरवंगार झालेलं असतं. श्रावण महिना म्हटला की आपण सर्वच भक्त, शिवभक्त आपण वाट बघत असतो श्रावण महिन्याची आणि शिवसेवा करण्याची, म्हणजे शिवांची, महादेवांची उपासना करण्याची. शिवभक्त आपण वाटच बघत असतो श्रावण महिन्याची. एकदा का श्रावण महिना सुरू होतात सर्व व्रत, वैकल्य, उपास तापास, सणवार सुरू होतात. आता कुठलंही शुभ कामं करताना स्त्रियांच्या हातात काचेच्या बांगड्या, हिरव्या काचेच्या बांगड्या स्त्रियांनी घालायलाच हव्या. श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये प्रत्येक सवाशीण स्त्रीने, महिलेने हातामध्ये काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घालायला हव्या. हिरवा रंग गुरु, शुक्र, बुध ग्रहांचे प्रतीक आहे आणि महादेव, माता पार्वती, भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा हिरवा रंग अतिशय प्रिय आहे. हिरवा रंग सुख सौभाग्याचे प्रतीक आहे. आपण कुठल्याही म्हणजे आपण देवी लक्ष्मीची ओटी भरो किंवा आपल्या कुलदेवीची ओटी भरो, पहिल्यांदा आपण हिरव्या साडीकडेच आपलं लक्ष जातं. आपण हिरव्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाचा पदर असलेली साडी आपण ओटीत देतो. आपल्या देवी आईला हिरव्या रंगाच्या ओटीत आपण बांगड्या देतो. मग आपण आता व्रत, वैकल्य, सणवार करतो, मग आपला हात कधीच खाली ठेवू नका महिलांनो. हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. श्रावणात प्रत्येक महिलेने हातात काचेच्या बांगड्या घातल्याने त्यांच्याजवळ नकारात्मकता अजिबात फिरकत नाही, येत नाही. सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन महिला जे व्रत करतात श्रावण महिन्यातलं किंवा सणवार करतात त्या व्रताचं संपूर्ण फळ त्यांना मिळतं, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होते. प्रत्येक स्त्रीने हातामध्ये एक का दोन, तुम्हाला ऑफिसला जात असाल, तुम्हाला जास्त बांगड्या नसेल घालता येत किंवा दोन दोन जरी बांगड्या तुम्ही काचेच्या घातल्या तरीही चालेल, पण काचेच्या बांगड्या आवर्जून घातल्याच पाहिजे. तुम्हाला जर नेहमी नाही जमत हिरव्या काचेच्या बांगड्या घालायला तर श्रावणात तरी प्रत्येक महिलांनी काचेच्या बांगड्या घातल्याच पाहिजे. काचेच्या बांगड्या, त्यात हिरव्या काचेच्या बांगड्या गुरु, शुक्र, बुध ग्रहाचं प्रतीक आहे आणि ज्यांच्या कुंडलीत हे गुरु ग्रह किंवा शुक्र, बुध त्या व्यक्तीला, त्या महिलेला सर्व सुख सौभाग्याची प्राप्ती होते. मनात तुम्ही कुठलीही इच्छा मागा ती लगेच पूर्ण होते.
श्रावणात त्या व्यक्तीला म्हणजे श्रावणात त्या व्यक्तीची इच्छा त्वरित महादेव पूर्ण करतात. म्हणून आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घालूनच आपलं व्रत, उपवास, व्रत, वैकल्य, सण वार साजरे करा. महिलांनो, आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. तुम्हाला दुसऱ्या घालायच्या रंगाच्या तुम्ही घालू शकता, पण काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. भरपूर पाऊस पडलेला असतो श्रावणात, निसर्गाचं वातावरण, रंग हिरवागार असतो. त्यात महिलांनी कुठलंही व्रत करताना हिरव्या रंगाच्या बांगड्या जर हातात घातल्या तर व्रत उपवास करताना एक वेगळाच आनंद, उत्साह मनात निर्माण होतो. बघा, आपण महिला जेव्हा नटतो ठटतो आणि हिरव्या रंगाच्या आणि त्यात बेंटेक्सच्या किंवा सोन्याच्या बांगड्या भरतो, किती हात आपला इतका सुंदर मनमोहक दिसतो की आपण स्वतःच्याच हाताकडे इतकं निरखून छान बघत असतो. आनंद, वेगळाच आनंद, उत्साह आपल्या मनात निर्माण होतो. ज्या घरात महिलांच्या बांगड्यांचा खळखळाट ऐकू येतो त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, धावत धावत घरात येते आणि स्थिर टिकून राहते. त्या घरात पैशांची कधीही कमतरता राहत नाही, सुख सौभाग्याची कमतरता राहत नाही. त्या घरातील वातावरण कायम सकारात्मक ऊर्जेने भरलेलं राहते. अशा घरात नावाला सुद्धा म्हणजे उंबरठ्यावर सुद्धा नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही, फिरकू शकत नाही. ज्या घरात खळखळाट ऐकू येतो बांगड्यांचा त्या घरात लक्ष्मी माता वास करते, अलक्ष्मी तिथून पळून जाते, निघून जाते. अशा घरात सुख, शांती, सौभाग्याला कमी राहत नाही. आधीच्या काळी बायका मनगटभर भरून म्हणजे मनगटापर्यंत अगदी 2-2 डझन बांगड्या भरून काचेच्या बांगड्या भरत असत. त्यामागे सुद्धा एक शास्त्रीय कारण होतं, ते म्हणजे महिलांच्या मनगटात बांगड्या असल्याने आपल्या हाताची नस हृदयापर्यंत जाते, हे सर्वांनाच माहीत आहे. मनगटावर हातात काचेच्या बांगड्या घातल्याने त्या काचेच्या घर्षणाने हृदयापर्यंत आपला रक्तप्रवाह हा नीट सुरळीत होतो आणि हृदयविकार, ब्लड प्रेशर असे बरेचसे आजार दूर होतात, नष्ट होतात. आधीच्या काळी महिलांना मासिक पाळीचा त्राससुद्धा जास्त होत नसे. एवढे मुलं बाळं त्या काळी बघा, बायकांना भरपूर मुलं बाळं होऊनसुद्धा त्यांची तब्येत, त्यांचा मासिक धर्म हा सुरळीत महिन्याच्या महिन्याला नीट होत असे. आता आपल्याला 1-2 मुलं झाले तरी आपल्याला इतका त्रास होतो की आपल्याला सांगणं मुश्किल होतं. कायम आपल्याला डॉक्टरकडं जावं लागत असे. आधीच्या काळी एवढे मुलं बाळं होऊनसुद्धा बायका एकदम नीट असत, शेतामध्ये काम करत असे, सर्व घरदार नीट सांभाळत असे. आजकाल आपल्याला घरात एवढ्या सुखसोयी असूनसुद्धा आपली तब्येत मात्र नाजूकच असते. कारण हेच असतं, कारण आपण काचेच्या बांगड्या वापरत नाही.
त्याबरोबर गर्भपिशवीचे आजारसुद्धा महिलांमध्ये कमी प्रमाणात होत असे. आधीच्या काळी बघा, एवढे महिलांना गर्भपिशवीचे आजारसुद्धा होत नसे. आजकाल प्रत्येक महिलेला काही ना काही आजार संभवतातच. त्यात मासिक पाळीचा त्रास 90% महिलांना दिसून येतोच आणि गर्भपिशवीचा आजार नक्कीच दिसून येतो. ह्या स्त्रीची गर्भपिशवी काढली, त्या स्त्रीची गर्भपिशवी काढली, अशा अनेक बातम्यासुद्धा ऐकायला मिळतात. बघा, एक आपल्या जवळपासच बऱ्याच महिलांच्या सुद्धा गर्भपिशवीचा आजाराने गर्भपिशवीसुद्धा काढून टाकली जाते. कारण हेच असतं की आपण आजकाल काचेच्या बांगड्या कमी घालतो, म्हणून हातात काचेच्या बांगड्या घालणे खूप महत्त्वाचे मानले जाते. महिलांचं शरीर काचेच्या बांगड्या घातल्याने कायम निरोगी राहतं आणि त्यांचं सुख सौभाग्यसुद्धा वाढतं. म्हणून श्रावणात प्रत्येक महिलेने काचेच्या हिरव्या बांगड्या अवश्य घाला. तुम्हाला तुमच्या साडीवर मॅचिंग म्हणजे लाल, पिवळ्या इतर रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. श्रावणापासून बरेचसे सणवार सुरू होतात. प्रत्येक व्रत, सणवार हा काचेच्या शुभ बांगड्या घालूनच साजरा होतो. आपली नवरी, आपण जेव्हा लग्न करतो नवरीचं, तेव्हासुद्धा आपण काचेचा हिरव्या रंगाचा चुडा घालूनच नवरीसुद्धा मांडवात जात असते आणि लग्न कार्य, शुभ कार्य करत असते. बघा मग शुभ कार्य करताना काचेच्या बांगड्यांना किती महत्त्व आहे. मग आपण श्रावणात महादेवांची पूजा करतो किंवा इतर सणवार साजरे करतो, काचेच्या बांगड्या घातल्याशिवाय कुठलंच व्रत, वैकल्य, सणवार पूर्ण होत नाही आणि त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याशिवाय व्रताचं फळ अपूर्णच आहे. श्रावणात महिला माहेरी जातात. रक्षाबंधन सण वगैरे किंवा नागपंचमी वगैरे, आता नागपंचमीला वगैरे जातात का नाही हे मला माहीत नाही, पण रक्षाबंधनाला महिला अवश्य आपल्या माहेरी जातात भावाकडं राखी वगैरे बांधायला किंवा भाऊ आपल्याकडे येतात राखी वगैरे बांधून घ्यायला, साजरी करायला. तर आईकडून किंवा भावाकडून अवश्य हिरव्या काचेच्या बांगड्यांची मागणी करा. काही नाही दिली तुम्हाला भेटवस्तू, गिफ्ट वगैरे तरी चालेल, पण त्यांच्याकडून तुम्ही आवर्जून हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या भरा. तुमची नणंदबाई घरी आलेली असेल माहेरी, तर तुम्ही स्वतः कासाराकडे तुमच्या नणंदबाईला घेऊन जा आणि हिरव्या काचेच्या बांगड्या तिला भरून द्या. असे केल्याने तिच्याही सुख सौभाग्यात आणि तुमच्यासुद्धा सुख सौभाग्यात वाढ कायम होत राहील. कायम महिलांनी दोन्ही हातात दोन दोन तरी हिरव्या काचेच्या बांगड्या अवश्य घाला. आणि सणवार असतील किंवा व्रत वैकल्य, तुम्ही डझनभर बांगड्या घातल्या तरीही चालेल, तुमच्या सुख सौभाग्यात कायम वाढच होणार आहे. कधी पण एक बांगडी जास्तीची घालायची, म्हणजे एका हातात 6 तर एका हातात 7 बांगड्या घालायच्या. आणि श्रावणात तर आवर्जून घाला. आता श्रावणात तुम्ही माहेरी नाही गेलात तरी पण तुम्ही स्वतः तुमच्यासाठी हिरव्या काचेच्या बांगड्या घेऊन या आणि हातात नक्की भरा.
बांगड्या घेताना कधी पण 1 ते 2 बांगड्या जास्त घ्या, यामुळे सुख सौभाग्यात वाढ होते, पतिदेवांना आरोग्य लाभतं, त्यांचं आयुष्य वाढतं. तुम्हाला जर कायम आरोग्यदायी राहायचं असेल महिलांनो, तर हिरव्या काचेच्या बांगड्या घालायला सुरुवात करा. तुम्हाला इतर रंगाच्या काचेच्या बांगड्या घालायच्या त्याही तुम्ही घालू शकता. फक्त पांढऱ्या काळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या सुवासीन स्त्रियांनी कधीच घालू नये. श्रावणात काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. पांढऱ्या रंगाचे कपडे तुम्ही साडी किंवा ड्रेस घालू शकता. श्रावणात प्रत्येक मंगळवारी मंगळागौर असते. एखाद्या मंगळवारी तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरावी किंवा तुमच्या घराजवळ एखादी देवी मंदिर असेल तिथंसुद्धा तुम्ही ओटी भरली तरी छान. त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्की ठेवून ओटी भरा. ओटीत हिरव्या पानाचा विडा अवश्य ठेवा. हिरव्या रंगाला श्रावणात खूप खूप महत्त्व आहे. तुम्हाला श्रावणात एखाद्या सवासीन स्त्रीची ओटी भरायला मिळाली तर खूप चांगली गोष्ट आहे. ओटीत त्या स्त्रीला हिरव्या काचेच्या बांगड्या नक्कीच द्या. बांगड्या घालताना तपासून बघावे, बांगड्या टिचलेल्या फुटलेल्या तर नाही ना, हा नियम नक्की पाळा. खूप जुन्या काचेच्या बांगड्या कधीच घालू नये. काचेच्या बांगड्या भरताना जुन्या बांगड्या तुम्ही स्वतः घरी बसत फोडत बसू नका, वाढवू नका. तुम्ही ज्या बांगड्यावाल्यांकडून बांगड्या भरता किंवा मावशीकडून एखाद्या बांगड्या भरतात त्यांच्या हातूनच त्या बांगड्या काढून घेतल्या किंवा वाढवून घेतल्या तर चालेल. बांगडी वाढवणे म्हणजे बांगडी फोडणे, पण फोडणे तोडणे असे कधीच बोलू नये. बांगडी फोडणे किंवा तोडणे असं कधीच बोलू नये, वाढवणे असेच बोलावं. हे काम कासाराच्या दुकानात किंवा बांगड्या भरायच्या मावशी असतात त्यांच्याकडूनच करावं. आपल्या घातलेल्या काचेच्या बांगड्या कधीच आपण स्वतःहून फोडू नका. कधीच या बांगड्या दुसऱ्या स्त्रीला देऊ नका. मग ती तुमची अगदी जवळची महिला असली, बहीण असो, कोणी पण असो, तरी पण तिला आपल्या सौभाग्य अलंकाराच्या वस्तू कधीच शेअर करू नका. त्यात मंगळसूत्र, बांगड्या, कुंकू, जोडवी, पैंजण या वस्तू आपल्या सुख सौभाग्याच्या इतर महिलांना देऊ नका. नाहीतर तुमचं सुख सौभाग्य तुम्ही इतरांना देत आहात, तुमची लक्ष्मी तुम्ही देतात असा याचा अर्थ होतो. श्रावणात तरी हे नियम अवश्य पाळा. कधी पण मुलगी माहेरी आली तर आईने तुम्ही तिला काही नाही दिलं तरी चालेल, पण तिला काचेच्या हिरव्या बांगड्या जरूर भरून द्या. कायम तुमच्या मुलीच्या सुख सौभाग्यात वाढ होत राहील, कधीच कमी पडणार नाही तिला. कधी आई तुमच्याकडं आली तर तिलाही तुम्ही काही नाही दिलं तरी चालेल, पण तिला हिरव्या काचेच्या किंवा लाल काचेच्या बांगड्या भरून द्या. नणंद आली किंवा नंदेकडे भावजाई आली तर हिरव्या किंवा लाल काचेच्या बांगड्या भरून द्या. हाच तर खरा मानपान असतो आणि हा मानपान श्रावणात किंवा सणावाराला केला तर त्याचा आनंद अगदीच इतका असतो, भर होतच राहते, कायम भर होते आपल्या आनंदात, सुख सौभाग्यात.
तर आजचा व्हिडिओ महिलांनो आवडला असेल माझ्या मैत्रिणींना तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.